नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि आता इथून पुढे लाडक्या बहिणींना मिळणार रुपये 2100. तर नेमकी बातमी काय आहे आणि कधीपासून 2100 रुपये मिळणार, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला कळणार की नेमके आपल्याला 2100 रुपये हे कधीपासून मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana ही महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे आणि याच योजनेच्या आधारे महायुतीला पुन्हा एकदा सत्तेत येता आलेलं आहे. कारण विधानसभा निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींनी जे काही भरघोस मतदान केलं आणि त्या सपोर्टमुळे महायुतीचं पुन्हा सरकार सत्तेत आलेलं आहे आणि त्यामुळे आता ही योजना अतिशय महत्त्वाची आहे आणि गेम चेंजर आहे. त्यामुळे महायुतीच्या विविध नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या काळामध्ये लाडक्या बहिणींना जी काही आश्वासनं दिलेली होती त्यातील महत्त्वाचं आश्वासन म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे तर तो 1500 रुपयावरून 2100 रुपये केला जाईल, तर अशा प्रकारची आश्वासन दिलेली होती. आणि आता विधानसभेच्या निवडणुका होऊन 3-4 महिने झालेले आहे, त्यामुळे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेत आलेलं आहे आणि लाडक्या बहिणी आता प्रतीक्षेत आहे की आम्हाला नेमके हे 2100 रुपये दर महिन्याला कधी मिळणार. तर लाडक्या बहिणींनो, आता लवकरच आपली प्रतीक्षा संपणार आहे आणि आता आपल्याला इथून पुढे दर महिन्याला 2100 रुपये मिळणार आहे. परंतु लाडक्या बहिणींनो, हे 2100 रुपये आपल्याला नेमके कोणत्या महिन्यापासून मिळणार आहे, तर या संदर्भात भाजप नेत्यांनी एक मोठं स्टेटमेंट केलेलं आहे. तर या संदर्भात विखे पाटील, भाजपचे वरिष्ठ नेते, यांनी एक स्टेटमेंट केलेलं आहे की आता लाडक्या बहिणींना लवकरच आम्ही 2100 रुपये देणार आहे. फक्त यासाठीची जी काही तरतूद आहे तर ती बजेटरी अधिवेशनामध्ये केली जाईल आणि मार्च पासून लाडक्या बहिणींना दर महिन्याला 2100 रुपये दिले जातील, अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी केलेलं आहे. आणि याच्या अगोदर सुद्धा अनेक महायुतीच्या नेत्यांनी सुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना मार्च पासून दर महिन्याला 2100 रुपये दिले जातील. तर लाडक्या बहिणींनो, आता आपल्याला 1 ते 2 महिन्याची कळ काढावं लागणार आहे, वेट करावं लागणार आहे, कारण आता जानेवारी सध्या सुरू आहे आणि फेब्रुवारीमध्ये बजेट येणार आहे आणि या बजेटमध्ये तरतूद केल्यानंतर मार्च पासून आपल्याला दर महिन्याला 2100 रुपये मिळणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana संदर्भातील आलेली होती. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.